काल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला मी जर विरोध केला असेल तर सक्रिय राजकारणातून निवृत्त होईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. वस्तुतः मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांनी फसवणूक केलेली आहे. दोन हजार अठराला जे आरक्षण दिलं त्यावेळेस राज्याला आरक्षण देण्याचे अधिकारच नव्हते, ते केंद्र सरकारने काढून घेतलेले होते आणि ते राष्ट्रपतीकडे गेले होते. त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी आरक्षण दिलं जे सर्वोच्च न्यायालयाने राज्याला अधिकार नाहीत आणि पन्नास टक्केच्या पुढचे नाहीतच म्हणून ते फेटाळून लावलं. तेच आरक्षण परत दोन हजार तेवीस साली तोच कायदा परत केला जातो, याला री लेजिस्लेशन म्हणतात. बिहार सरकारच्या प्रकरणातच सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय की कुठल्याही प्रकरणामध्ये री लेजिस्लेशनचा अधिकार हा राज्य सरकारला नाही. त्यामुळे हे आत्ता दिलेलं आरक्षण जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या कसोटीवर टिकणारं नाही आहे. त्याच पद्धतीनं सगळे सोयरेचं जे काय ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलं ते गेल्या अकरा महिन्यापासून त्या ठिकाणी धूळ खात पडू नये. राज्य सरकारला हे माहीत नव्हतं का की सगळे सोयरेचा जो काही ड्राफ्ट नोटिफिकेशन आपण काढतोय याची अंमलबजावणी आपण करू शकत नाही, हे न्यायालयाच्या कसोटीवर टिकणार नाही. मग असं असताना मराठा समाजाची फसवणूक करण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचं ड्राफ्ट नोटिफिकेशन का काढलं हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे सगळ्या आरक्षणाच्या प्रश्नामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि केवळ मराठा समाजाचीच नव्हे, ओबीसीच्या राजकीय आरक्षणामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये तारीख पे तारीख अडून या ठिकाणी त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तीन वर्षे एकीकडे लांबवल्या आणि दुसरीकडे ओबीसीचं राज्यातलं राजकीय आरक्षण संपवून टाकलेलं आहे. धनगर समाजाचं आरक्षण आत्ताच मुंबई उच्च न्यायालयामध्ये राज्य सरकार साधं ॲफिडेविट सादर करू शकलं नाही, त्यामुळं ते सर्वोच्च उच्च न्यायालयाने रद्द केलं. ब्राह्मण समाजाचं परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं जी काय मागणी आहे तिलाही त्यांनी अशाच पद्धतीनं वाटाण्याचा अक्षता लावल्या. आणि त्याच पद्धतीनं मुस्लिम समाजाला जे काही पाच टक्के शैक्षणिक आरक्षण दिलेलं आहे ते कुठल्याही न्यायालयाने रद्द केलेलं नाही, त्याची अंमलबजावणी देवेंद्र फडणवीस करत नाहीत. म्हणजे मराठा असतील, ब्राह्मण असतील, धनगर असतील, ओबीसी असतील, या सगळ्या समाज घटकाचं आरक्षण हे कायदेशीरदृष्ट्या घटनात्मक चौकटीत बसणारं न देण्याचं कारस्थान जर या राज्यामध्ये कोणी करत असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत. म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं काल वक्तव्य केलं त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्याची साक्ष घेण्यापेक्षा जनतेची साक्ष घ्यावी आणि सक्रिय राजकारणातून निवृत्त व्हावं अशा पद्धतीचा सल्ला मी त्यांना देईन.